ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण लोकसभा भाजपाला हवी. श्रीकांत शिंदेना दिल्यास भाजपचा एकही कार्यकर्ता प्रचारात उतरणार नाही असा ठराव मंजूर करण्यात आलाय. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेतील वाद वाढण्याची शक्यता आहे. कल्याणमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात शुक्रवारी रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत भाजपाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ हा भाजपालाच मिळायला हवा अशी ठाम भूमिका घेतली. कल्याणची जागा श्रीकांत शिंदे यांना दिल्यास भाजपचे कार्यकर्ते त्यांचं काम करणार नाहीत असा ठराव गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात मंजूर करण्यात आल्याचं समजतंय. आता भाजपचे स्थानिक नेते आणि कार्यकर्ते वरिष्ठांकडे तशी मागणी करणार आहेत. कल्याण लोकसभा भाजपाला मिळाली नाही तर भाजप कार्यकर्ता काम करणार नाही असा ठराव करून सह्यांचं निवेदन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवण्यात येणार आहे. हा सगळ्या प्रकारानंतर आता ठाणे आणि कल्याणमधील शिवसेनेचे कार्यकर्तेही आक्रमक होण्याची शक्यता आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.